बेळगाव येथील राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत भगतसिंग गावडेची दमदार कामगिरी. 50 व 100 मीटर बटरफ्लायमध्ये दोन सुवर्ण, 200 मीटर आयएममध्ये रौप्य पदक. अल्पवयातच वेग, तंत्र आणि सहनशक्तीचा ठसा उमटवत सर्वांचे लक्ष वेधले.
बेळगाव येथील आबा हिंद क्लब इथं नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत भगतसिंग भारत गावडे या अल्पवयीन जलतरणपटूने नेत्रदीपक कामगिरी करत तीन पदकांची कमाई केली. या स्पर्धेत 50 आणि 100 मीटर बटरफ्लाय प्रकारात त्याने दोन सुवर्णपदकं पटकावली, तर 200 मीटर इंडिव्हिज्युअल मेडली प्रकारात रौप्य पदक मिळवलं. अत्यंत चुरशीच्या लढतीत वेग, अचूक तंत्र आणि उत्कृष्ट सहनशक्तीच्या जोरावर प्रतिस्पर्ध्यांवर मात करत त्याने हे यश संपादन केलं. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल भगतसिंगला मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि पदकं देऊन सन्मानित करण्यात आलं. यापूर्वीही विविध स्पर्धांमध्ये सुवर्णपदकं पटकावत त्याने आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. सध्या तो KLE swimming club इथं नियमित आणि शिस्तबद्ध प्रशिक्षण घेत असून मराठी विद्यानिकेतन बेळगाव इथं इयत्ता पाचवीत शिक्षण घेतोय. अभ्यासासोबतच क्रीडा क्षेत्रात सातत्यानं प्रगती करत असल्यानं त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. या यशामागे अजिंक्य मेंढके, राजेश शिंदे, अतुल धुडुम, इम्रान गोधर्न, सतीश यादव, संजू आणि महेश यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तसंच KLE international school swimming pool, Kuvempu Nagar येथील संपूर्ण स्टाफचं सहकार्यही त्याला मिळालं. रेणुका इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक परशुराम काकतकर यांनी दिलेला पाठिंबा आणि प्रोत्साहनही भगतसिंगसाठी प्रेरणादायी ठरलंय. या उज्ज्वल यशामुळे बेळगावच्या क्रीडा क्षेत्रात आनंदाचं वातावरण असून भविष्यात भगतसिंग राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर मोठी कामगिरी करेल असा विश्वास प्रशिक्षक, शिक्षक, पालक आणि क्रीडाप्रेमींनी व्यक्त केला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.